रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हिप्परगीच्या इंचगेरी मठात परमपूज्य संगमेश्वर महाराजांच्या 94व्या पुण्यस्मरणोत्सव आराधना महोत्सव विविध राज्यातून भाविक दाखल होणार. कर्नाटक, महाराष्ट्रासह अनेक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हिप्परगी येथील इंचगेरी मठात परमपूज्य संगमेश्वर महाराजांची 94वी पुण्यस्मरणोत्सव दिनांक 8 नोव्हेंबरपासून दिनांक 10 नोव्हेंबर अखेर साजरा होत आहे.
अथणी शहरापासून 35 किलोमीटर अंतरावर हिप्परगी येथील दक्षिण उत्तरायण वाहणाऱ्या कृष्णा नदीवर इंचगेरी मठ वसले आहे. या मठात परमपूज्य संगमेश्वर महाराजांची 94वी पुण्यस्मरणोत्सव साजरा होत असून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या 3 दिवसीय महोत्सवात दासबोध पूजन, सर्वधर्म संमेलन, पुष्पवृष्टीसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. या सोहळ्यात भाविकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन प्रभुदेव महाराजांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सचिन माने, कागवाड.
इंचगेरी अध्यात्म संप्रदायचे सद्गुरू परंपरामध्ये सद्गुरू समर्थ गिरिमल्लेश्वर महाराजांचे परमशिष्य सद्गुरू समर्थ संगमेश्वर महाराज यांनी हे हिप्परगीमध्ये ध्येय ठेवले. इथं कृष्णाकाठी त्यांचं समाधी झालं. समाधी झाल्यानंतर 1931पासून इथं त्यांचे पुण्यस्मरणोत्सव, पुण्याराधने करत आलेले आहेत. तसेच ह्या वर्षी 94 94व्या पुण्यतिथी साजरा होत आहे. उद्या 8 नोव्हेंबरपासून 10 नोव्हेंबरपर्यंत इथं मोठा साजरा होत आहे, सप्ताह होत आहे. त्या सप्ताहामध्ये सर्व इंचगेरी संप्रदायाचे भक्त लोकांनी, नामधारिक लोकांनी सर्व प्रदेशाकडून म्हणजे कर्नाटकमध्ये हो, महाराष्ट्रामध्ये, UPमध्ये, आंध्रामध्ये, सगळ्याकडले सर्व लोकाला आता नम्र निवेदन आहे, ह्या शुभप्रसंगी 8 ते 10 पर्यंत जे काय सप्ताह होत आहे त्या सप्ताहामध्ये भाग घेऊन, प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेऊन त्यांचं जन्म सार्थक करून घ्यावा म्हणून आव्हान सर्वांना देत आहे.